नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. राज्य पोलीस दलातील 17,000 रिक्त पदांसाठी भरती सुरू करण्यात आली. 17,000 पदांसाठी तब्बल 17 लाख म्हणजेच एका पदासाठी 100 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. उद्यापासून या उमेदवारांची मैदानी चाचणी सुरू होणार आहे. congress खासदार Rahul Gandhi रायबरेलीची जागा कायम ठेवणार असून वायनाडची जागा प्रियंका गांधी लढवतील, असे पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सोमवारी जाहीर केले आहे. युक्रेन पीस समिटमध्ये भारताने सही केली नाही. भारत देश पुन्हा पाश्चात्य देशांच्या दबावाखाली नाही. भारतासह आणखी 7 देशांनी देखील यावर सही केली नाही. देशात जातीनिहाय जनगणना करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी केली आहे. ही जनगणना झाली तर देशातील ओबीसींना मोठा फायदा होईल. मात्र भुजबळ यांच्या या मागणीने शिंदे सरकारच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. लोकसभेतील पराभवानंतर भाजपच्या सगळे सोयरे आदेशाच्या हालचाली. रविवारच्या बैठकीत भाजप आमदारांनी मांडली आग्रही भूमिका. शिंदे सेनेचे आमदारही अनुकूल. मालगाडीची कंचनगंगा एक्सप्रेसला धडक, 15 जणांचा मृत्यू तर 60 जखमी. मृतकांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर. जम्मूमधील चिनाब ब्रिजवर ट्रेनची यशस्वी चाचणी. हा जगातील सर्वात उंच आर्च ब्रिज आहे. पहिली ट्रेन 30 जूनपासून सांगलदन ते रेसी या दरम्यानमध्ये धावणार आहे. सर्व आंदोलकांना सारखीच वागणूक मिळावी, लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाकडे गांभीर्याने पाहावे, पंकजा मुंडे यांची सरकारकडे मागणी. लोकसभा निवडणूक मतमोजणीच्या दिवशी ठाकरे गटाचे विधान परिषद आमदार विलास पोतनीस यांनी शस्त्रधारी पोलीस अंगरक्षकासह मतमोजणी केंद्रात प्रवेश केल्याच्या आरोपाप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. अमित शहा व डोवाल यांच्या बैठकीनंतर जम्मू काश्मीरमध्ये झिरो टेरर प्लॅन लागू. निर्देशानुसार येथे आता कठोर पावलं उचललं जाणार असल्याचे संकेत त्यांनी यावेळी दिले. मुंबईत 20 ते 22 दिवसाचा पाणीसाठा उपलब्ध. मुंबईत पाणी पुरवठा करणाऱ्या 7 जलाशयांमध्ये 5.38% इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.